मी नरेंद्र उत्तमराव पाटील, शिंदखेडा. आज जी परिस्थिती आहे दादा, आज शेताची शेतकऱ्याची हालात भयानक खराब झाली. मागच्या वर्षी दुष्काळाने झटका दिला, या वर्षी ओला दुष्काळ झटका देतोय. सरकार लक्ष देत नाही, आश्वासन देतोय, उद्या टाकू परवा टाकू, काही मिळत नाही. तुटपुंजी देत आहेत, काही उपयोग होत नाही. आज परिस्थिती तुराची, मुंग मूग लागले ते पाण्यामध्ये, तूर आहे ती पाण्यात आहे, सर्व पिकं पाण्यात आहेत. आज असं वाटतंय का ओला दुष्काळ पडेल, शेतकऱ्याला का आत्महत्येचा प्रसंग येईल. हा फार मोठा भयानक प्रसंग आहे शेतकऱ्यावरती. याचं काय होईल? सरकार शासनाने थोडा शेतकऱ्यांचा विचार करावा आणि त्यासाठी काहीतरी त्यांनी तुटपुंजी योजना तरी द्यावी ब असं सरकारला विनंती करतोय शासनाला की काहीतरी त्यांनी मदत करावी आम्हाला. त्याची पर्याय नाही, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही याच्यामध्ये.
मागच्या वर्षी खूप आश्वासन होते सरकारचे की पैसा येईल, पैसा येईल. अजून अद्याप आलो नाही. तहसील कार्यालयाचे चक्रा मारून मारून आम्ही थकलो शेतकरी. तिथे गेलो, तुमचे पैसे मुंबईला गेले. तर तो दु- अं, मागील वर्षाचा जो दुष्काळग्रस्त परिस्थिती या वर्षी पण तशीच आढळते बहुतेक, कारण की एवढा देवाने पाव ओला दुष्काळ केला तर व सगळे पिकं पाण्याखाली आले आणि सरकारने काहीतरी याची दक्षता घ्यावी ही सरकारला माझी कडकडीची विनंती आहे. मागच्या वर्षाचे अद्याप पैसे आले नाही याचे, आमचे जे शेतीचे येणार होते. दुष्काळग्रस्त परिस्थिती यावर्षी ओला दुष्काळामुळे परत तीच परिस्थिती येते. काही ना काही ऍक्शन घ्यावी सरकारला माझी खूप कळकळीची विनंती. धन्यवाद.